काय सांगाल, Gajanan Marne यांना पुन्हा एकदा मोक्काच्या शिक्षण कारवाईमध्ये जामीन झाला.
हे बघा, 277 दिवसापूर्वी एका छोट्या किरकोळ रस्त्यावरचे भांडणं झाले होते. त्याच्यामध्ये माझे अशील जे आहेत Gajanan Marne त्यांच्या विरुद्ध मोक्यासारखी गंभीर कारवाई केली होती. मोक्याला जे काय पॅरामीटर्स लागतात, मोका लावताना ज्या काय अटी तरतुदी आहेत वगैरे, त्याचं कुठेही पालन केलं नव्हतं. या सगळ्या गोष्टी आम्ही मेहरबान न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्यानंतरून आज त्यांची 1 लाख रुपयाच्या जात मुचलक्यावरती मुक्तता करण्यात आलेली आहे.
नाही, परंतु तो जो गुन्हा होता त्याच्यामध्ये स्वतः Gajanan Marne होते, त्यांनी कट केला असं देखील त्या जो गुन्हा दाखल झाला होता त्याच्यामध्ये सांगितलं होतं, किंवा यांनीच फूस लावली त्याच्यामध्ये इतर आरोपी होते त्यांनी मारहाण केली असं म्हटलं.
पहिल्यापासून आम्ही सांगितलं होतं की हे पूर्णतः खोटं बनावट आहे, कुठलीही फूस लावली नव्हती, कुठलंही सांगितलं नव्हतं, काही नव्हतं आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत.
पण पुणे पोलिसांनी चुकीची कारवाई केली असं तुम्ही म्हणताय, पण कशामुळे केली?
नाही, या संदर्भात देखा मला जास्त बोलता येणार नाही, न्यायप्रविष्ट मॅटर आहे. मुंबई उच्च न्यायालयात देखील रिट पिटिशन आहे, त्याची पुढच्या आठवड्यात सुनावणी आहे, त्याच्यामध्ये सगळं सत्य बाहेर येईल.
परंतु तुम्ही परत म्हणताय की त्यांचा काही संबंध नाही त्या गुन्ह्याशी, तर गुन्हा दाखल झाल्यानंतर ते काही दिवस फरारही होते.
नाही, फरार बिरार काही नव्हते वगैरे, गुन्हा दाखल वगैरे काही नाही, ते स्वतःहून पोलीस स्टेशनला हजर झाले होते.
गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेच नव्हते आले ते, नंतर
त्याच्याही बातम्या आहेत आपल्याकडे पूर्वीच्या, ते स्वतःहून हजर झाले होते, त्यांनी सगळ्या प्रोसिजरला कॉपरेट केले, इन्व्हेस्टिगेशनला कॉपरेट केलेले, परंतु असा कुठलाही गुन्हा केला नव्हता. हे ठामपणे आम्ही पहिल्या दिवशी सांगत होतो ना, आजही सांगतोय. त्यानुसार त्यांना आज जामीन मंजूर करण्यात आलेला आहे.
पुढची कारवाई काय असेल? कारण तुम्ही म्हणता गुन्हा चुकीचा आहे, तर गुन्हा दाखल होऊन.
नाही, जामीन मंजूर झाले. आता आम्ही त्याच्या अगोदर हायकोर्टामध्ये सुद्धा दाद मागितली की मोकानुसार कारवाई आमच्यावर चुकीची केलेली, त्याच्यात सुद्धा पुढच्या आठवड्यात सुनावणी, तिथेही आम्ही दाद मागू.
तुम्ही पोलिसांना न्यायालयात खेचणार आहात का मग या प्रकरणात?
नाही, असलं काही मी आत्ता सांगू शकत नाही. आत्ता आमचं एवढंच म्हणणं आहे की जो आम्ही जामिनाचा अर्ज केला होता तो मंजूर केलेला आहे.
ठीक.
येस.